मंडळी, भाऊ बहीण, काका पुतण्या, नणंद भाऊजय इथपर्यंतच काय तर भावा भावांमधला राजकीय संघर्ष सुद्धा महाराष्ट्राला नवीन नाहीये. अशा अनेक कुटुंबातल्या राजकीय लढाया आजपर्यंत महाराष्ट्राने अनुभवल्यात. परंतु येत्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्राला आता बाप लेकीमध्ये राजकीय लढाई पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ही लढाई असणार आहे गडचिरोली जिल्ह्यामधल्या aheri vidhansabha मतदारसंघातील लढाई. ही लढाई असणार आहे dharmaraobaba atram आणि त्यांची मुलगी bhagyashri atram यांच्यामधली. आणि या लढाई मागचं कारण म्हणजे bhagyashri atram यांनी आपल्या वडिलांच्या विरोधात जात घेतलेली बंडाची मोठी भूमिका. काही दिवसांपूर्वी dharmaraobaba atram एका कार्यक्रमामध्ये म्हणाले होते की sharad pawar गट माझं घर फोडून माझ्या मुलीलाच माझ्या विरोधात उभं करणार आहेत. त्याच कार्यक्रमात ajit dada पवारांनी भाग्यश्री यांना बापासोबत राहण्याची भावनिक साथ घातली होती. पण या साऱ्या गोष्टींचा काही उपयोग झाला नाही असं दिसून येतंय. कारण बारा सप्टेंबर रोजी sharad pawar गटाची शिवस्वराज्य यात्रा अहेरी मतदारसंघात आली होती आणि या कार्यक्रमादरम्यान ऐन निवडणुकीच्या तोंडावर bhagyashri atram यांनी sharad pawar गटात प्रवेश केलाय. त्यामुळे आता अहेरीमधून बाप विरुद्ध लेक संघर्ष बघायला मिळणार असं चित्र दिसतंय. पण मंडळी, कुटुंबातला संघर्ष या मतदारसंघाला नवीन नाहीये. याच्या आधीसुद्धा या मतदारसंघात असाच संघर्ष झालाय. मग कसा आहे या मतदारसंघाचा आत्तापर्यंतचा इतिहास आणि कशा झाल्यात तिथं आत्तापर्यंतच्या लढती, यंदा या मतदारसंघातील लढत कशी असेल हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. Aheri vidhansabha मतदारसंघ विदर्भातलं शेवटचं टोक, नक्षल्यांचा जिल्हा, राज्यातील अतिमागास जिल्हा, अधिकाऱ्यांना घाम फोडणारा आणि विकासाचा सूर्य अद्याप उगवलेलाच नाही अशी ओळख असणारा जिल्हा म्हणजे गडचिरोली. या गडचिरोली जिल्ह्यातील एक मतदारसंघ. पूर्वी हा मतदारसंघ सिरोंचा विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. पण सन दोन हजार आठ मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि या मतदारसंघाचं नाव बदलून aheri vidhansabha मतदारसंघ असं करण्यात आलं. हा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत नागविदर्भ आंदोलन समितीकडून सत्यवान राजे आत्राम उभे होते आणि काँग्रेसनं त्यांच्या विरोधात पेंटारामा तलांडी या आपल्या एका कार्यकर्त्याला उमेदवारी दिली होती. पण निवडणूक अर्ज भरताना सत्यवान राजेंच्या काही चुका झाल्या आणि या चुकांमुळेच सत्यवान राजेंचा अर्ज बाद करण्यात आला. अर्थातच पेंटारामा बिनविरोध निवडून आले. काँग्रेसचे बिनविरोध निवडून येणारे पेंटारामा हे पहिले आमदार ठरले होते. इतकं दिवस मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या काँग्रेसला शेवटी आत्राम राजघराण्याचं वर्चस्व असलेल्या अहेरीत पेंटारामा यांच्या स्वरूपानं प्रवेश करता आला. पण पुढच्या निवडणुकीत ही जागा कायम राखणं हे त्यांच्यासाठी खूप मोठं आव्हान होतं आणि झालंही तसंच. पुढच्याच निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराला चितपट करत आणि पराभव करत सत्यवान महाराज यांनी पुन्हा एकदा aheri vidhansabha मतदारसंघाची सत्ता आपल्या राजघराण्याकडे खेचून आणली.
शेवटी काँग्रेसनं एकोणीसशे नव्वदला राजे सत्यवानराव यांचे चुलत भाऊ असणाऱ्या धर्मरावबाबा आत्राम यांनाच मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला. आपल्या चुलत भावाच्या विरोधात जात dharmaraobaba atram यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आणि एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत धर्मराव बाबांनी ही जागा काँग्रेसला मिळवून दिली. इथून पुढे चालू झाला तो दोन भावांमधला संघर्ष. पुढे सातत्यानं इथली लढत या दोन भावांच्यातच झालेली दिसून आलं. दोन हजार नऊला पुन्हा एकदा सत्यवानराव विरुद्ध dharmaraobaba atram या दोन्ही भावांमध्ये संघर्ष होता. पण या विधानसभेच्या आखाड्यात तिसरा उमेदवार दीपक आत्राम यांनी रंगत वाढवली. सत्यवानराव आणि धर्मराव या दोन्ही भावंडांचा पराभव झाला आणि तिसरे उमेदवार असणारे दीपक आत्राम अपक्ष म्हणून या मतदारसंघात निवडून आले. नंतर मोदी लाट आली. या काळात अहेरी मतदारसंघात प्रवेश करण्यासाठी भाजपने प्रयत्न सुरू केले. त्यातच दोन हजार चौदाला सत्यवानराव आत्राम यांचा मुलगा राजे अमरीशराव यांना मैदानात उतरवलं आणि इथूनच काका पुतण्याच्या राजकीय संघर्षाला सुरुवात झाली. अमरीशरावांनी मोदी लाटेत काका धर्मराव बाबा आत्राम यांचा दारुण पराभव केला. पुढे दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे dharmaraobaba atram यांना साठ हजार तेरा आणि अमरीशराव आत्राम यांना चव्वेचाळीस हजार पाचशे पंचावन्न मतं मिळाली. अमरीशराव यांचा पराभव झाला होता. पुढे राष्ट्रवादी फुटली, आत्राम दादांसोबत गेले, ajit dada mahayuti त सामील झाले आणि आता अजित पवारांसोबत असणाऱ्या dharmaraobaba atram यांना mahayuti च्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपद भेटले. आता या काका पुतण्यात राजकीय संघर्ष सुरू असतानाच धर्मराव बाबा यांच्या स्वतःच्याच मुलीनं त्यांच्या विरोधात बंड केले. त्या sharad apawar गटाकडून विधानसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे अमरीशराव आत्राम देखील mahayuti तून तिकीट मिळावं या अपेक्षेवर आहेत आणि जर त्यांना तिकीट मिळालं नाही तर ते सुद्धा बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत अशी सगळीकडे चर्चा आहे. मंडळी, गेल्या अनेक वर्षांपासून भाग्यश्री आपल्या वडिलांसोबत काम करतायत, त्यामुळे त्यांच्याच तालमीत भाग्यश्री यांची राजकीय जडणघडण झाली. जिल्हा परिषदेच्या स्थानिक राजकारणापासून त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. बांधकाम सभापती म्हणून त्यांनी खूप वर्ष काम केलं. त्यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सुद्धा भूषवले. सध्या त्या गोंडवाना विद्यापीठात सिनेट म्हणून सदस्य आहेत. sharad apawar गटात प्रवेश करताना कार्यक्रमात बोलताना त्या म्हणाल्या होत्या, मी सर्वांसमोर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश करत आहे. या मतदारसंघातील रस्त्यांची दुरावस्था आहे. आदिवासींच्या समस्यांवर कोण बोलणार आहे? धर्मराव बाबा यांनी मला गाजर दाखवलं. सुरजगड आणि बडलापेठमध्ये रोजगार का दिले नाहीत? ajit dada मला म्हणतात की बापाला सोडून जाऊ नको. मी त्यांना विचारते, तुम्ही काय केलं? तुम्ही तेच केलं. वाईट वाटत असेल तर तुम्हीच आमच्या sharad apawar यांच्याकडे परत या. पण मंडळी, एक मुलगी वडिलांच्या विरोधात का गेली या मागचं कारण सांगताना त्या म्हणतात, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये माओवाद्यांनी बाबांचं अपहरण केलं होतं. sharad apawar साहेबांच्या मदतीनं त्यांची सुटका झाली होती. त्यांचे हे उपकार मी कधीही विसरणार नाही. आता मी त्यांच्या पक्षात काम करून त्यांचे हे ऋण फेडणार आहे.
मात्र मंडळी, या सगळ्यांवर शंका घेत कुणीही निवडून आलं तरी आमदारकी आपल्याच घरात राहावी यासाठी बाप लेकीनं केलेला हा प्लॅन आहे अशी टीका अमरीशराव आत्राम यांनी यावेळी केली आहे. मंडळी, महाविकास आघाडीकडून भाग्यश्री आत्राम यांचं तिकीट फिक्स मानलं जातंय. महायुतीकडून सुद्धा ही जागा ajit pawar गटाकडे जाईल यात शंका नाही. मग अमरीशराव आत्राम यावर काय निर्णय घेतात हे आता महत्त्वाचं ठरणार आहे. जर उभे राहिले नाहीत तरी आधीपासून विरोध असणाऱ्या धर्मराव बाबांना ते पूर्ण ताकदीनं मदत करतील की नाही याबाबतही शंका व्यक्त केली जाते. आधीच काका पुतण्यांचा राजकीय संघर्ष सुरू असताना आता लेकीच्या बंडामुळं aheri vidhansabha मतदारसंघातली राजकीय गणितं कशी बदलतील, या मतदारसंघात लढत कशी असू शकते हेच येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? dharmaraobaba atram आपला गड राखतील की विरोधात गेलेली लेक त्यांना शह देईल, की मग ऐन मोक्यावर दोघांमधलं कोणीतरी एक माघार घेईल? आणि लढत झाली तर dharmaraobaba atram यांचा जनसंपर्क आणि अनुभव याच्या विरोधात जाऊन bhagyashri atram त्यांना शह देतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यासोबत असेच राजकीय किस्से बघण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.